नमस्कार. सर्वे अपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की ग्रीष्म ऋतुचर्या म्हणजे काय, म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही स्वतःची काळजी कशी घ्याल, काय खाल, काय प्याल, या सगळ्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहे. सूर्याची संतप्त किरणे पूर्ण निसर्गातला ओलावा खेचून घेतात, त्याचप्रमाणे माणसाच्या शरीरात पण होते आणि त्याच्या शरीरातली स्निग्धता, ओलावा हे सगळं कमी होतंय. त्यामुळं कफाचं प्रमाण कमी होतंय, पित्त संचय होत राहतोय आणि वात प्रकोप होतोय. या सगळ्यामुळं मनुष्याची एनर्जी लेवल जी असते ती कमी होते. त्यामुळं पूर्ण वर्षभरात सगळ्यात थकवणारा आणि कमी बल असणारा हा ऋतू आहे. त्यामुळे हे सगळं भरून काढण्यासाठी द्रवांश जास्त असलेल्या आहार या ऋतूमध्ये जास्त घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये गोड जास्त प्रमाणात खायला सांगितलं आहे, पातळ सगळ्या गोष्टी घ्यायला सांगितल्यात. मग सगळ्या प्रकारचे सरबत म्हणजे लिंबू सरबत, कोकम सरबत हे सगळं घेण्यासाठी हा उत्तम कालावधी आहे. याच्यामध्ये तुम्ही वाळ्याचं सरबत घेऊ शकताय, आवळ्याचं सरबत घेऊ शकताय, सोलकढी खाऊ शकताय, ताक खाऊ शकताय, मठ्ठा, त्यापासून बनवलेली लस्सी हे पिऊ शकताय. आहारामध्ये स्निग्धता जास्त असली पाहिजे, त्यासाठी तुपाचा वापर करू शकताय. दुधाचं प्रमाण जास्त ठेवायला पाहिजे या ऋतूमध्ये, म्हणजे तूप, साखर, चपाती, दूध भात, भाकरी दूध असं कॉम्बिनेशन करून तुम्ही खाल्लं तरी ते चांगलं असणार आहे. शिवाय फळांचा जास्तीत जास्त वापर या ऋतूमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजे पूर्ण वर्षभरात जास्त फळं खाल्ले तर चालणार हा एकच ऋतू आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे फळं खाऊ शकताय, फळांचा रस घेऊ शकताय. त्याच्यामध्ये डाळिंब, द्राक्षे ह्या फळांनी त्यांचा जो रसरशीतपणा असतोय तो डायरेक्टली तुमचं दौर्बल्य कमी करायला मदत करतोय. आयुर्वेदात वेगवेगळे असे कॉम्बिनेशन दिलेत. त्याच्यामध्ये एक तर्पण योग म्हणून आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही सातूचं पीठ, मध, दूध, साखर हे सगळं पाण्यात मिक्स करून जर घेतलं तर ते लगेच तुम्हाला तृप्ती देणार आहे. याशिवाय तुम्ही खजुराचं मन मंथ करून पिऊ शकताय, कैरीचे पन्ह करून पिऊ शकताय. सगळ्यामध्ये बेसिकली गोड असलं पाहिजे, पातळ असलं पाहिजे, हे जास्त इम्पॉर्टंट. शिवाय ज्यांना वजन वाढवायचं आहे ते मटन सूप घेऊ शकता. भाज्यामध्ये दुधी भोपळा, तांबडा भोपळा, गोसावळे, वांगी याचा वापर तुम्ही जास्त करू शकता. शिवाय कॉबी कोबी फ्लॉवर हे पण चालणार आहे, पण दोडका कमी खायचं या सीझनमध्ये, कारलं कमी खायचं, जे कडू आहे ते कमी खायचं या सीझनमध्ये, कारण ते वात वाढवणारं होतं. याशिवाय कडधान्यामध्ये मुगाची डाळ जास्त वापरावी, त्यानंतर मसूर वापरा, मटकीचा उपयोग कमी करा. कुठल्याही प्रकारचे मोड आलेले कडधान्य वापरायला नाही पाहिजे, त्याच्याने वात वाढतोय आणि मग डायजेशनशी रिलेटेड सगळे प्रॉब्लेम्स या सीझनमध्ये होऊ शकतात. बरेचदा आपण बघतो ना की मटकीच्या काहीतरी खाल्ला आणि त्याच्याने फूड पॉयझनिंग झालं, हे उन्हाळ्यात होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण ते फास्ट खराब होतं आहे ह्या सीझनमध्ये.
त्यामुळे मोडाचे कडधान्य वगैरे अवॉइड करायला पाहिजे. शिवाय फर्मेंटेड जे आपण इडली डोसा खातोय ते पण उन्हाळ्यात कमी खायला पाहिजे, कारण ते फास्ट फर्मेंट होते आणि ते पोटात जाऊन पण आंबटपणा जास्त तयार करते आणि पित्त जास्त वाढवते. या सीझनमध्ये लोणचे, पापड, सॉस हे कमी खायला पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही गुलकंद खा, मोरावळा खा, डाळिंबावले म्हणून एक मिळतं ते पण खाऊ शकता, डाळिंबापासून बनवलेलं असतं ते जामसारखं, फ्रूट जॅम खाऊ शकते कमी प्रमाणात, पण जे खारट आहे, आंबट आहे असं जास्ती नाही खायचं. मग याच्यामध्ये सगळे फास्ट फूड पण आले, त्याच्यामध्ये तिखट सगळ्या गोष्टी, जे पावभाजी म्हणा, वडापाव, पाणीपुरी हे सगळं अवॉइड करायला पाहिजे. हिरव्या मिरचीचा ठेचा खाणे, दही बरोबर खाणे, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवून खाणे, जसं की लसणाची चटणी, जवसाची चटणी, हे सगळं अवॉइड करायला पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही तूप जास्ती खा, लोणी खा, लोणी साखर मिक्स करून खा, ते चांगलं आहे. आहार कोरडा असला नाही पाहिजे, म्हणजे की भाजी आणि भाकरी टोचून खाणं किंवा थोडीशीच भाजी घेऊन जास्त चपाती त्याबरोबर खाणं असं नाही करायला पाहिजे. कुस्करून खायला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही दुधाचा वापर करा, ताकाचा वापर करा, याशिवाय तुम्ही त्याच्यामध्ये तूप घालू शकता, ज्याच्याने त्याची स्निग्धता वाढेल. या सगळ्यामुळे एनर्जी लेवल प्रॉपर राहण्याला मदत होईल. विहारामध्ये म्हटलं तर दिवसा झोपण्यासाठी हा बेस्ट काळ आहे. म्हणजे ज्यांना दिवसा झोपायला आवडते त्यांनी उन्हाळ्यात बिंदास झोपायला काही हरकत नाही, कारण ॲक्च्युली दिवसा झोपल्याने कफ वाढतोय, पण ह्या ऋतूमध्ये नॅचरलीच कफ कमी होत असतोय, त्यामुळे ते कॉम्पन्सेट होते. शिवाय दिवस हा मोठा असतोय आणि तो थकवणारा असतो, त्यामुळे दुपारी जर तुम्ही थोडी रेस्ट घेतली तर परतच्या कामासाठी एनर्जी लेवल प्रॉपर राहतील. फक्त जेवल्या जेवल्या लगेच झोपायचं नाही, एक दीड तास गेल्यानंतर दिवसा तुम्ही अर्धा ते एक तास ह्या ऋतूमध्ये आरामात झोपू शकता. काय टाळायचं तर मद्यपान ह्या सीझनमध्ये नाही करायला पाहिजे. अगदी ज्यांना करायचं त्यांनी भरपूर पाणी घालून थोड्या कमा प्रमाणात आणि कमी वेळा मद्यपान करायला पाहिजे. दुसरं म्हणजे व्यायाम कमी करायला पाहिजे. जे लोक भरपूर व्यायाम करतात त्यांनी थोडा कमी प्रमाणात व्यायाम कंटिन्यू ठेवू शकतात, पण जे अजिबात व्यायाम करत नाहीत त्यांनी उन्हाळ्यातच व्यायाम चालू केला असं नाही चालणार, त्याच्याने त्यांना त्रास होऊ शकतो. आणि जे नाजूक आहेत, ज्यांना व्यायाम सोसत नाही त्यांनी बिलकुल व्यायाम नाही करायचा या सीझनमध्ये. रात्री जागरण टाळायचे. रात्री जागरण झालंच तर रात्री झोपताना कंपल्सरी दूध, तूप, साखर असं जर तुम्ही पिलात तर पित्त प्रकोप होणार नाही. थोडक्यात काय, शरीराची काळजी घ्यायची, सगळ्या ज्या त्याला केअरिंग गोष्टी आहेत त्या करायच्या, गोड आहार घ्यायचा, व्यवस्थित आराम करायचा, दिवसभरात उन्हात कुठं फिरायचं नाही, अननेसेसरीली उन्हात बाहेर पडायचं नाही. जेव्हा पण उन्हात जायची वेळ येईल तेव्हा स्वतःची व्यवस्थित काळजी घ्यायची, छत्री वापरा, तुम्ही रुमाल वापरा, जे काय असेल ते. आणि शरीरातलं पाण्याचं प्रमाण कमी होणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी फक्त पाणी पिण्याऐवजी इतर सगळ्या गोष्टी ज्या आधी सांगितल्या त्यांचा वापर करा, म्हणजे एनर्जी लेवल चांगली टिकून राहील आणि त्यामुळं इतर जे काही डिहायड्रेशनमुळे होणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या होणार नाहीत आणि उन्हाळा तुम्ही व्यवस्थित एन्जॉय करू शकाल. या माहितीचा तुम्हाला जरूर उपयोग होईल. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि असाच व्हिडिओ नेक्स्ट टाईम घेऊन येईपर्यंत धन्यवाद.